तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य सहा अकरा सत्तावीस चौऱ्याऐंशी. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथे अचानक स्पोर्ट्स बेळंकी यांच्या वतीनं डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आमदार चषक उत्साहात संपन्न झाले. पाच जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत या tennis ball full pitch cricket स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. स्पर्धेचे उद्घाटन सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले होते. आमदार चषकाची सुरुवात बेळंकीने सर्वप्रथम केल्याचे सुरेशभाऊ खाडे यांनी आवर्जून सांगितले होते. बेळंकी क्रिकेटची स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. काल नऊ जानेवारी रोजी स्पर्धेचा अंतिम सामना संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने क्रिकेट प्रेमी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामनावीर म्हणून संदीप मकवाना, मालिकावीर म्हणून रवी देवकते, बेस्ट बॉलर म्हणून अमोल शिरहट्टी, बेस्ट बॅट्समन म्हणून रवी देवकते यांनी सन्मान मिळवला. यावेळी या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचे एकतीस हजार रुपये व चषक हे बक्षीस सैनिक टाकळीच्या संघाने मिळवले. द्वितीय क्रमांकाचे एकवीस हजार रुपये व चषक हे बक्षीस त्रिमूर्ती करोली टी येथील संघाने पटकावले. तृतीय क्रमांकाचे सात हजार रुपये व चषक हे बक्षीस विराज स्पोर्ट्स पंढरपूर या संघाने पटकावले. तर चतुर्थ क्रमांकाचे सात हजार रुपये व चषक हे बक्षीस चॅलेंजर स्पोर्ट्स माळवाडी या क्रिकेट संघाने पटकावले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचे वितरण करण्यात आले.
अ, गावडे बंधूंनी आपल्याला जे सहकार्य दिलं ग्राउंडच्या माध्यमातून ते अतिशय अतुलनीय आहे. आणि माझी एक सर्व खेळाडूंना विनंती आहे की अशाच पद्धतीचं कोणत्याही खेळाचं, क्रिकेटचंच नाही तर अशाच पद्धतीचं तुम्ही प्रसारण करावं, जेणेकरून येणारी पिढी मोबाईलमध्ये न अडकता मैदानी खेळावर निश्चितपणे त्यांचं ध्यान असेल. अशा पद्धतीनं तुम्ही लहानांना तुमच्या मार्गदर्शन करावं, अशा पद्धतीनं यावेळी मी अपेक्षा व्यक्त करतो तुमच्याकडनं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.